नमस्कार, मी Vilas Avhad. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण बघितला असेल. या निकालातून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या की नरेंद्र मोदींना आणि नरेंद्र मोदींनी निवडणुकी अगोदर केलेल्या युतीला म्हणजेच NDA आघाडीला स्पष्ट असं बहुमत मिळताना आपल्याला आपण बघितलं. 543 खासदार असलेली लोकसभा आणि त्यामध्ये 272 मतांचा आकडा हा सरकार बनवण्यासाठी लागतो. हे संविधानात आहे, हे लोकशाहीमध्ये आहे आणि तो आकडा भारतीय जनता पार्टी आणि NDAने पूर्ण केलेला आहे. आज त्यांना 293-94 खासदार त्यांनी निवडून आणलेले आणि हे आपण आकडे सातत्याने दिवसभर पाहतोय. हा, आता 2014 आणि 2019ची तुलना आपण जेव्हा करतो तर त्याच्या पाठीमागे आपल्याला 2004 झालं किंवा 2009 झालं, इकडं पण जावं लागेल. आता 2014मध्ये नरेंद्र मोदींना भारतीय जनता पार्टीला स्वतःचं असं 282चं बहुमत मिळालं होतं. त्याच्यानंतर परत 2019मध्ये 303 जागांचं स्वतःचं बहुमत मिळालं. आता ही तिसऱ्या टर्मची त्यांची निवडणूक होती. आता तिसऱ्या टर्मला त्यांना भारतीय जनता पार्टीला 272चा आकडा गाठता आला नाही, पण भारतीय जनता पार्टी देशामध्ये सगळ्यात मोठी पार्टी म्हणून सुद्धा समोर आलेली आहेत. भारतीय जनता पार्टीला 242 जागा मिळाल्या आहे, त्या इतर कुठल्याही पक्षाला मिळाल्या नाही. खरं तर जे लोक किंवा जो काही विरोधी पक्ष आपण कालपासून बघतोय की देशाच्या पंतप्रधानांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना काही ज्ञानाचे धडे शिकवण्याचा प्रयत्न करतात, ते नैतिकता शिकवण्याचा प्रयत्न करतात, ते लोकशाहीचे काही धडे शिकवतात, ते या सगळ्या गोष्टी आपण सुद्धा पाहिल्या पाहिजे.
की यांनी जो काही निवडणुकीच्या अगोदर काय वर्षभर यांचा जो काही गोंधळ चालू होता इंडी आघाडीचा आणि काँग्रेसचा, यांनी जो काही कुणबा बनवला, ह्या कुणब्याला सर्वां मिळून जेवढे आकडा भारतीय जनता पार्टीचा आहे 242, तितका आकडा सुद्धा या सगळ्या काँग्रेस सहित बाकीच्या या 27-28 पक्षांचा आकडा 242 पर्यंत गेला नाही. हा आकडा त्यांचा 234 वर थांबला आहे. आणि हे लोक पंतप्रधान नरेंद्र मोदींना नैतिकता शिकवतात. ते जी पार्टी 2014 पासून 2019 या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये 50च्या वर गेली नाही, या दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं बहुमत होतं आणि काँग्रेसला त्यावेळेस स्वतःचा विरोधी पक्ष नेतासुद्धा तिथं बसवण्यासाठी 55 इतका आकडा 10 वर्ष मिळाला नाही. त्यांची संख्या आज 50 वरून 99वर गेली. 99वर काँग्रेस देशाला सरकार देऊ शकतं. हा तर नवीनच आपण प्रयोग बघितला का जी पार्टी 50 वरून 99वर गेली आणि ती पार्टी, तो पक्ष पंतप्रधानांचा राजीनामा मागतोय, पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही हारले, आम्ही जिंकलोय. 242-43 खासदार ज्या पार्टीने निवडून आणलेत, त्या पार्टीला किंवा त्या पंतप्रधानांना 99 खासदार असलेली काँग्रेस 10 वर्ष विरोधी पक्ष नेता यांचा संसदेत यांना बसवता आला नाही. हे लोक नरेंद्र मोदींना आज शिव्याशाप देतात आहे. याचं काय कारण आहे? याचं कारण इतकंच आहे की नरेंद्र मोदी जे काही पंडित नेहरूंचं काही ऐतिहासिक रेकॉर्ड आहे की सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पद देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी भूषवलं. त्याच्यानंतर ही ऐतिहासिक गोष्ट कुठल्याही पंतप्रधानांना करता आली नाही. न स्वर्गीय इंदिरा गांधींना ते करता आलं, न स्वर्गीय राजीव गांधींना करता आलं, न पुढल्या कुठल्याही पंतप्रधानांना ही वेळ आली नाही.
ती वेळ, तो ऐतिहासिक क्षण नरेंद्र मोदींच्या नशिबात आला आणि 1962 नंतर तिसऱ्या वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. हे या पारिवारिक आणि ज्या काही प्रायव्हेट कंपन्या, ह्या प्रायव्हेट कंपन्याचे हे पक्ष वगैरे यांना आम्ही म्हणतच नाही, यांच्या प्रायव्हेट दुकानदाऱ्या, कारण आता ह्या बंद होणार आहेत. काही दिवसांनी यांच्या प्रायव्हेट कंपन्या बंद होतील. यांना याची प्रचंड अशी भीती आहे. त्याच्यामुळं नरेंद्र मोदींना यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पाहायचं नव्हतं, पण आता यांना ती पाहण्याची वेळ येईल आणि त्याच्यामुळं इतका हा आटापिटा, इतका हा अहंकार, इतका हा घमंड. देशामध्ये सरकार बनवण्यासाठी 272चा आकडा लागतो. 272पेक्षा जास्त संख्या NDAची निवडून आली. जग पाहते, आपण काय अंधारात काही आकडे आपण बघत नाही. आणि नरेंद्र मोदींनी किंवा भारतीय जनता पार्टीने बाहेरून कोणाचा पाठिंबा घेतला नाही किंवा कुठं कोणाचे 4 खासदार फोडून स्वतःकडे आणले आणि मग पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पण शपथविधी घेणारे अशी घटना आहेत का? हे जे काही इंडिया आघाडी तुम्ही बनवली, तुम्ही कशासाठी बनवली की तुम्हाला सगळ्यांना मिळून जे आता एका एकाला कधीच 272चा आकडा गाठता येणार नाही, याच्यासाठी तुम्ही व्यवस्था केली की आपण सगळे हे पारिवारिक दुकानदार एकत्र येऊन ज्यांना आपलं दुकान चालवायचे आणि मग देश लुटायचा आहे याच्यासाठी जे काही आपण एकत्र आलात आणि मग यांचे सगळे मिळून जर 272 झाले तर मग आपण आपला पंतप्रधान बनवू, हे स्वप्न पाहून जी काही तुम्ही इंडी आघाडी बनवली, पंतप्रधानांनी NDA बनवली ती पण निवडणुकीच्या अगोदर.
त्यामुळं जे काही सपोज बिहारमध्ये नितीश कुमार असतील किंवा आंध्रामध्ये चंद्राबाबू नायडू असतील, यांच्या पक्षांना जे काही खासदार निवडून आले त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रचार, भारतीय जनता पार्टीचे मतदार यांचं मतदान हे अलायन्स निवडणुकीच्या अगोदरचं आहे. त्यामुळं तुम्ही असं म्हणू शकत नाही की पंतप्रधानांना बहुमत मिळालं नाही. स्पष्ट जनाधार देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा दिलाय आणि तो कुणीही नाकारू शकत नाही. फक्त आता या लोकांना नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा नको होते या गोष्टीचं यांना शल्यत. आता 5 वर्ष तुम्हाला परत लोकसभेच्या निवडणुकीची वाट पाहावी लागणार आहे आणि आता हे अधीर झालेले आहेत. खरं तर यांच्या मते नरेंद्र मोदींचा पराभव झालाय, कारण नरेंद्र मोदी ही एक बडी हैसियत आहे, एक बडी शख्सियत आहे. नरेंद्र मोदींकडे पाहण्याचा दृष्टिकोन यांचा असा आहे, कारण 2 वेळा नरेंद्र मोदींना स्वतःचं बहुमत मिळालं. यांच्या दृष्टीने नरेंद्र मोदींचा आकडा मोठा याच्यापेक्षा पाहिजे होता. नरेंद्र मोदींनी छोट्या आकड्यामध्ये सरकार कसं काय बनवायचं, मोठ्या माणसाने मोठा आकडा आणायचा. खरं तर 2004 2009 मध्ये काँग्रेसचा किती आकडा होता? काँग्रेसला स्वतःचं असं बहुमत होतं का? किती जणांनी काँग्रेसला टेकू लावले होते? तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते. तेव्हा हे नैतिकतेचे धडे काँग्रेस आणि काँग्रेसचे हे बाकीचे सहयोगी दल, ठीक आहे, ज्या त्या राज्यामध्ये जे ते समीकरण असू शकतं. काही राज्यांमध्ये नरेंद्र मोदींना अगदी क्लीन स्वीप मिळाली, मग त्यामध्ये ओरिसा असेल, आंध्रा असेल. आता या 2 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे. आंध्रामध्ये नव्हतं, ओरिसामध्ये नव्हतं आणि अरुणाचल प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा सरकार रिपीट करते. आता खासदारकीचे जर आपण सीट्स बोलले तर देशामधल्या 75% नागरिकांनी, मतदारांनी नरेंद्र मोदींच्या बाजूने कौल दिलाय. ते मूर्ख आहेत, ते गाढव आहेत. पूर्वोत्तरचे राज्य असतील, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, झारखंड असेल, ओरिसा, आंध्र प्रदेश, हिमाचल आहे, उत्तराखंड आहे, या राज्यांमधून भारतीय जनता पार्टीला क्लीनस्वीप मिळाली. गुजरात आहे आणि देशाने हे सगळे आकडे पाहिलेत. खरं तर हा जो काही आकडा 234चा विरोधी पक्षांचा इंडी आघाडीचा आला, तो जर अजून काही खाली असता, कमी आला असता, तर कदाचित या काँग्रेसने आणि इंडी आघाडीतील या घटक दलांनी देश पेटवला असता. खरं तर या लोकांना EVM machine हे सुद्धा मान्य नव्हतं. यांना देशामध्ये बॅलेट पेपरवर इलेक्शन पाहिजे होतं. आता थोड्याफार प्रमाणामध्ये यांना कुठलं तर बहुमताच्या तर खूप दूरच आहे ते, 40-50चा आकडा यांना पाहिजे अजून, तरी यांची घमंड. आणि हा आकडा जर आला नसता तर यांनी दंगली केल्या असत्या, यांनी देश पेटवला असता. यांना देशामध्ये देश अस्थिर करायचा आहे का? लोकशाही मान्य नाही आहेत. 272चा आकडा नरेंद्र मोदींनी आणि NDAने हासिल केलाय, ही गोष्ट मान्य नाही आहे. आणि रागरोसपणे माध्यमांमध्ये येऊन आणि आम्ही नितीश कुमारांचे जुने मित्र आहे, आम्ही चंद्राबाबूंचे जुने मित्र आहे आणि ते आमच्या बरोबर येतील, नरेंद्र मोदींना आम्ही तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ देणार नाही, आम्हीच पंतप्रधान होऊ, राहुल गांधीच पंतप्रधान होतील, हे सांगण्याचं धाडस सुद्धा हे जे काही लोकशाही लोकशाही किंवा नरेंद्र मोदी लोकतंत्र बुडवायला निघाले, हत्या करायला निघाले, हे बोंब मारून सांगणारे लोक टीव्हीवर माध्यमात येऊन सांगतात की आम्ही नितीश कुमारांना फोडणारे, आम्ही चंद्राबाबूंना फोडणारे. आणि तुम्ही नैतिकतेचे पाठ देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना शिकवणारे.
कुठं तुम्ही लोकशाही नेऊन ठेवली? हीच गोष्ट 2019मध्ये घडली होती. उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीने मिळून जे काही 2019मध्ये विधानसभेमध्ये स्पष्ट असं बहुमत मिळवलं, पण उद्धव ठाकरेंनी खुर्चीच्या मोहापायी भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर घरोबा केला. 2.5 वर्षाचं सरकार केलं. देशामध्ये या सगळा संदेश तेव्हापासून जो वाईट गेला, तेव्हापासून जी महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती अस्थिर झाली, नालायक झाली, याला कारणीभूत उद्धव ठाकरे नव्हते. याचा ठिकरा सगळा फडणवीसांवर फोडण्यात आला, भारतीय जनता पार्टीवर फोडण्यात आला. आपण केलं ते पाप नाही, पाप बाकी भारतीय जनता पार्टीने किंवा फडणवीसांनी करायचं नाही, आपण बाकी काहीही वागायचं आणि देशाच्या पंतप्रधानांना एकेरी भाषेत शिव्या द्यायच्या, ही लोकशाही आहे? याला लोकशाही म्हणायची? तेव्हा नैतिकतेचे पाठ जे काही तुमचे दलाल असतील, कोण असतील, त्यांना शिकवा. लोक, जनता सुज्ञ आहेत, त्यांना सगळं समजतं, त्यांना लोकशाही कळते, संसदीय लोकशाही कळते. संसदेमध्ये 272च्या आकड्याला काय महत्त्व आहे, ती काही मॅजिक फिगर आहे. ती फिगर नरेंद्र मोदींनी आणि सहयोगी दलाने, घटक दलाने पूर्ण केलेली आहे आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होणारे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण आता यांना ही गोष्ट पचनी पडणार नाही, त्यांना ती पचनी पाडावी लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही नरेंद्र मोदींनी आपल्या स्वागत भाषणामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की येणारा जो काही माझा तिसरा टर्म आहे तो अतिशय टाईट राहील. गरिबांच्या तिजोरीवर किंवा गरिबांचा घास ज्यांनी ज्यांनी हिरावून घेतलाय, देशाच्या तिजोरीवर ज्यांनी पंजा मारलाय, ज्यांनी गरिबांची लूट केली, अशा सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना योग्य ते शासन होईल. त्यामुळं हे सगळे आता भयभीत झालेले आहेत. देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही शपथ घेण्यापासून रोखवू शकतात, खरं तर अशी हिंमत यांनी केली पाहिजे आणि ही देशामधील जनतेने ही गोष्ट पाहिली पाहिजे, कारण यांचा घमंड. तेव्हा अजूनही वेळ गेलेली नाही, स्वीकारा की तुम्हाला तिसऱ्यांदा सुद्धा जनतेने नाकारलंय आणि तिसऱ्यांदा 10 वर्षाचं सरकार चालून अनेक नाराजा असतील, तरी पण नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून या देशाच्या जनतेने स्वीकारलंय. ही गोष्ट तुम्हाला नाईलाजाने की वैना स्वीकारावी लागेल. देशामध्ये हुकुमशाही नाहीये, मोगलाई माजलेली नाहीये, लोकशाही जिवंत आहे आणि 10 वर्ष या देशामध्ये लोकशाहीचे रक्षक नरेंद्र मोदी होते, याच्याही नंतर ते 5 वर्ष पुढे आहे. तेव्हा जे कोणी लोक लोकशाही लोकशाहीच्या नावाने बोंब मारत होते त्यांनी खरं तर स्वतःच्या आरशात पाहून आपण लोकशाहीचा कसा गळा घोटण्यासाठी प्रयत्न करतोय ही गोष्ट नक्कीच त्यांनी पाहिली पाहिजे. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहे, एका व्हिडिओमध्ये शक्य नाही. उद्या बोलू, तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.